नमस्कार सर्वांना.
अं.
आज लग्नानंतरचा पहिला दिवस आणि काही चेंज नाहीये, मी तरी पण भांडीच घासते.
हम्म. पण हिचं लग्न नाही, हे ननंदबाई आहेत. आम्ही आता बनवतोय पोहे, कांदा पोहे. चला आता तुम्हाला आधी नवीन नवरी दाखवते.
आमची नवी नवरी कुठे गेली? वहिनीला बोलवा, वहिनीला बोलवा.
हा हा भाऊ चाललाय, कुठे चाललात?
चाललो मी माझ्या गावाला.
घरी.
तो चालला त्याच्या गावाला. हा, इकडचा पसारा अवॉइड करा. अ, ह्या आमच्या वहिनीबाई छोट्या
काय काय बनवताय?
अ, काय बनवतोय तुमच्यासाठी पोहे खास. तुम्ही चाललात ना, बाय करा आम्हाला.
हो, Bye bye.
Nikesh भाऊ, अ, टोकना टोकना नंबर वन.
टोकनिया त्याला उद्या भेटणार आहे लाच बोचावर.
अगं मेन दाखव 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 हातावर. आ आता कोणी हलव.
काय बोलते?
हे आमचे अ, लग्नाच्या नंतरचे पहिल्या दिवसात आमच्या वहिनीबाई काम करताना आम्ही आराम करतोय आणि आमच्याकडे माणूस आलाय काम करायला.
आराम चेहरा चेहरा
दो- हे बघा काय करताय तुम्ही?
हे इथं चुलीजवळ पण बसायचं
भांडी लावते.
भांडी लावतायत. त्यांना चेन पडत नाही. आम्ही त्यांना सांगितलेलं कामं करू नका, त्या म्हणतात नाही नाही मीच करणार. इकडे चूल पेटलेली आहे, इकडं इकडं मशीन चालू आहे कपड्यांची सकाळपासून. इकडे कपडे बघू शकता. आ- काय नाही काय हा मॅक्स सोबतीला मॅक्स एक एक कपडे देत आहे, दोस्त आहे बघ.
ए व्हिडिओ नको उतरू. मॅक्स माझा दोस्त आहे.
Hi guys,
hi guys, हे भाऊजी आमचे.
I am Vijay Ayre from Mumbai, Baroda, Ghatkopar.
हा हा Baroda का Poladpur? नाही नाही पोलादपूर ना, नीट सांगा पत्ता.
हे हे आमची सून, हे आमची सासू,
अरे सबस्क्रायबर पोहोचले पाहिजेत. नीट नीट सांग.
ही सून माझ्या पोरांची सासू.
हा हा कारण पोरगी मागितलेली आहे.
हा,
आता बघूया देते काय वहिनी बाय. पण हे ना पोरगा झाला पाहिजे अगोदर, तर पोरगी
जेवणा मिरची नाही.
नाही नाही, आधी आमच्या वहिनीबाई नंबर लावणार.
मिळेल. ऐसा कैसा चलेगा. हे आमचे शेफ,
माझा माझ्या भावावर विश्वास आहे.
मला मला चार अजून दोन तीन वर्ष.
हे बघा सासूबाई. सासूबाई खुश आहेत.
विश्वास आहे.
सासूबाई आता सगळ्या कार्यक्रमातून अं, पार पडले आहेत. आता त्यांच्याकडे काय नाही.
काय ना, सर्व काय आहे.
कार्यक्रम काय
आता आता लग्नाचा कार्यक्रम
नाही उद्या
नाही.
संपला.
अजून दोन दिवस बाकी आहेत पूजा आणि
आता आता वर्ष
हे
हळद.
ए, मी काय
नवरदेव.
आता म-
बोलतोय, मेडिकल मध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी भेटतात ज्याने प्रेग्नन्सी होत नाही.
मला ख- खबर कळणार
हा.
जून मध्ये आम्हाला सगळं कळणार.
हे आमचे काका पान विड्यावाले दाढीवाले.
हो बाई, मला नाही माहिती बाबा.
चार्जर शोधतायत आज, आज चार्जर शोधतायत,
आता ते पकडते.
चार्जर शोधतायत आज.
महिन्यामध्ये खुश करणार, खुश खबर करणार आहे आमच्या ह्या वहिनी. पाहू शकता, याला याला भेटतच नाही.
मी काय
याचा याचा
माझी पण माझी पण माझी पण तशी झालं ते.
परत बोला.
नमस्कार सर्वांना. तर आज आहे हळद उतरणीचा कार्यक्रम आणि आज पूजाही आहे, दोन्ही एकसाथ आहे. सकाळी हळद उतरणीचा कार्यक्रम दोन्ही ठिकाणी, त्यानंतरला मग पूजा आहे. तर आज आज फक्त हळद उतरणीचा कार्यक्रमाचे आपल्याला ब्लॉगमध्ये दिसेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडे सगळी पाहुणी मंडळी जमलेली, नवरीकडची नवरीला घेऊन जाण्यासाठी आलेले. तर आम्ही आमची तयारी पूर्ण झाली नव्हती, आम्ही सगळे घाईघाईत होतो. इकडे काकांनी पूजा वगैरे सगळं रेडी करून ठेवून दिलेलं आणि इकडे तुम्ही पाहू शकता देवबाप्पाची पूजा झालेली आणि आता चालू आहे हळद उतरणीचा कार्यक्रम.
थांब थांब, उद्या उद्या.
उद्या पौर्णिमा आहे ना?
हो,
मी खाय देऊन आलो त्यांना, त्यांना उद्या खाऊ. कोंबड्या
हो, टाकून आलो त्यांना खायला.
नाही नाही, आता नाही काढायचं. विचार नको बोलली आई.
आता ह्याच्यात चढवायचं ना, पदर चढवील ना?
हो, ये.
ए बाबू.
डाव्या हाताच्या करंगली पाच वेळा पदर चढवतील आता.
करंगली मजबूत पाहिजे, पडला नाही पाहिजे पदर.
पूर्ण पूर्ण बोला. हा बाई, केस टाक बाबा साडी. हा, असे बस टाक खाली. हा.
आता पदर तर डाव्या करामध्ये नसा घे.
करंगली पकड जोरात बघ अशी.
जरा पकड. हा?
हा असं.
हा.
हा, वर चढ. तू तिकडे बाबाशी वाकडी.
इकडे बघ, इकडे नवरी.
नाही बसेल, करंगली टाकलीस ना.
अशी अशी बा, अशी अशा अडकला पाहिजे.
काही येड्यासारखं धर.
तसंच कर,
आता पकड.
पकड हा.
असा साफ करायला.
तो व्हायला पाहिजे ना.
हा, होय ते, होय होय.
तू तिकडून असा घे जरा, पुढे ये की ना, गॅप किती ठेवलायस?
नको माणसाने.
तर काय हो लाजतोय. हा नीट फिरव तिकडून.
अरे ती साडी ती बघ.
आधी फिरव तू.
मग मग ते ब- ब- बसेल.
नीट काय, नीट नीट कसं
हा, झाला आता मला हा
पकड, पकड.
बस.
चढवून ठेव, चढवून ठेव.
बाई, धरून ठेव पदर.
हा, आता नीट करा.
आता राहू दे आता.
आता असाच घ्यायचा. इकडे बघ. हसतायत बघ कसे. हम्म, चला आता काय करायचंय? चला माल्यावर.
नाही, ती गेल तुझ्या गेल. एवढा कसं गेल? पदर स्वप्नील का?
पदर सांगा.
हे काय का?
मागं सांभाळतो.
आता नाही पडेल.
हो, इकडे या.
जोरात हा.
खांद्यावर कुऱ्हाड, कुठं जाताय वराड?
जातय बाय परबाच्या डोंगरी.
जात आहे बाय परबाच्या डोंगरी. एवढाच.
चांगला बोलत होते काहीतरी.
मग
डोंगरावर पोचलो.
लयच लांब दमले.
तिथं नाही मुहूर्त लागलं.
ना तुळशीचं आहे तिकडे ना काहीतरी.
बाय घेऊन ये पुढं.
आणि असू दे, फोटो काढ तिकडून. तरी तशी पण नाही दिसणार ते, तिथं करणार ना काम. बोला गाणं बोला, गाणं बोला.
आता किती वर्ष झाली आता.
हा नाही, पाय ओले होतात ना.
हम्म. मग कपडे नेमकेच आणलेले होते ना बाकी. माल्यावर फॅन पण लावलेला आहे, हवा खायला.
ए मा- कुठे आत्या?
थांब बाबा, हा पंखा बंद करा.
का बंद करायचं?
मग
आपल्याला लागेल ना. इथे बांधायचा. हा उघड आहे ना, हा इथे बांधायचा.
नाही नाही, नवीन माणसं आहेत तिकडे तिकडं.
इकडे मम्मीकडे द्या.
बाई ये.
बाय जा.
तिकडे लक्ष द्या.
कपडे एका झटक्यात सुकत असतो. किती नितळणार राहायचं पण.
ते आ- हे केलंस ना, तांदूळ लावलंस ना.
येत आहे ना?
आणि तो हा कुठे आहे?
कोण?
गरम झाला गरम.
काय कोणीतरी हा, एकच.
हा इकडे नाही का खाली वाहवणारा कसं ठेवणारा?
ठेव, ठेव, अं, हे करतील ती लोक.
कधी वाहवतील तेव्हा वाहवतील.
काय चटणी?
गप.
ए पूजा, माहिती ते करतात ते फ्रेम बनवून घेतात बघ.
तुला वाटतंय प्रशांत घेईल?
मी मी फा- मी फालतू खर्च करतच नाही.
अरे ते राहील ना मस्त एकदम.
भाजी कपडे भाजी कपडे सोडा.
काय? अय, आहे हे पण मानतेस ना त्याबरोबर?
हो, ते पण बांधायचं.
नशीब वाटलं.
आणि ह्या दोघांना बांधून ठेव.
नारळ.
एकत्र गुंफून जाते. हा नारळ फोडायचा नाही बाळा, हा खाली बांधायचा. प्रत्येक गावच्या रीती अलग अलग असतात.
हे काय आहे?
हा तो बाबा नारळ खाली बांधायचा.
हे नाव कधी घ्यायचं आहे? नाव नाही बदल, नाव घ्यायला.
संपला संपला आता मुंडावला सोडल्या आता नाव नाही.
नाही नाही
हा बांधल्यानंतर नाव घे.
खाली जायला नाही, अडवणार तुम्हाला.
बायकोसोबतच आहे ना.
आणि हे वाशे जे आहेत ते लेकरं आहेत.
हा हा वर हा भाजी.
हे हे काम आहेत ना घराचे दोन, ते आई आणि हे सर्व लेकरं आपली असे आहेत ते.
आई वडील जेवढे असतील ते
म्हणून आपण इथे बांधतो का, लास्टला आणून ते तुम्ही- आता तुम्ही ते दोघं जण आहेत आमच्या मागून.
टाका या. कळलं काय? एकच आहे एक तर.
हा.
समजलं?
दोन दोन असतात त्यांचे फायदे असतात.
बांधू का रशी?
हा रशीन बांधूया. चल आता रशीन बांधायची.
टाईट झालं ना आता.
अजून रशी पाहिजे? ठीक आहे.
दोन आहे, दोन.
बाकी काय नाही, मला पंखा सोडायचा आहे.
दोन आहे.
पंख्या बिंख्याची तर इथे तो आपोआप सुटल.
पहिले एक लावलेला.
नंतर निघणार नाही.
हा, नाही, खाली आवाज सासूबाईला.
जवळ आहे, जवळ आहे. आवाज खाली जायला पाहिजे.
नाव घेताना अजिबात ऐका नीटपणे, कुणी बोलू नका, तुला खाली ऐकायचंय.
हो, आणि आम्हाला ऐकू येत नाही. जोरात बोला.
मोठ्याने बोल.
माता पार्वती करते महादेवाना आराधना, माता पार्वती करते महादेवाना आराधना. प्रशांतरावांना उदंड आयुष्य लागो ही स्वामींची चरणी प्रार्थना.
हा बोल
आता तू घे.
भाजीत भाजी मेथी.
आज जुना आहे.
हा भाजी हा, हो, यांनी हे झाली.
गणपतीच्या मंदिरात मोदकाला गोडी, गणपतीच्या मंदिरात मोदकाला गोडी, अं, गणपती बाप्पा सुखी ठेव आमच्या दोघांची जोडी.
अरे वा.
आता कसं घेतलं?